Rashmi बर्वेंची जात वैधच, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा निर्णय. जात पडताळणी समितीचा निर्णय ठरला अवैध. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. विरोधक आहेत की गांडूळ, अजित पवारांनी विरोधकांची पिसं काढली. अक्षय शिंदेच्या चकमकी प्रकरणी बोलले अजित पवार. मविआवर नेटकरी संतापले, अक्षय शिंदेच्या समर्थनात मविआ नेते, मविआ नेटकऱ्यांसोबत सत्ताधाऱ्यांवरच्याही निशाण्यावर. तीर्थक्षेत्र विकासांच्या तीनशे पाच कोटींच्या आराखड्यांना मंजुरी, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीचा निर्णय. पंढरपुरातील दर्शन मंडप दर्शन रांगेसाठी एकशे एकोणतीस कोटींची तरतूद. अक्षय शिंदे चकमकीचा तपास सीआयडीकडे, गुन्हे अन्वेषण विभागानं चौकशीची सूत्र घेतली हातात. सीआयडीचं पथक मुंब्रा पोलीस ठाण्यात. महायुतीनं संजय राऊतांची लायकी काढली. अक्षय शिंदे चकमकीच्या निमित्तानं राऊतांवर बरसले महायुतीचे नेते. पंढरपुरात सकल धनगर समाजाचा यलगार, उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यव्यापी मेळावा. परतीच्या पावसानं सिंधुदुर्गला झोडपलं, भुईबावडा घाटात बारा ठिकाणी दरड कोसळल्या. चाइल्ड पोर्नोग्राफी पाहणे गुन्हाच, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय.